वक्त की कमी है. मैंने नेताओं को रिक्वेस्ट किया, गुजारिश किया, दस बजे हमको ये प्रोग्राम खत्म करना है और दस बजे शंकर भाऊ तुम समझ सकते कि दस बजे का वक्त, उसमें घोड़ा बीच में. मेरी शादी में भी मैं घोड़े में बैठा नहीं था, घोड़े के ऊपर बैठा. ये कार्यकर्ताओं के जज्बात रहते हैं, उनकी भावनाएं रहती है और उसके साथ कोई भी पुढारी हो, कोई भी आमदार हो, मंत्री हो, उनका हुकुम का आदेश का पालन करना पड़ता है. मी आजच्या या प्रचार सभेसाठी शेवटची सभा आहे, शेवटची सभा आहे. यानंतर मला असं वाटतंय की ही सभा इतकी मोठी झाली, यानंतर अजून सभा घ्यायची गरज नाही. माझी पाचवी सभा एक महिन्यामध्ये अंभईमध्ये, एक महिन्यात पाचवी सभा असत. या ठिकाणी मी ज्या ज्या वेळेस आलो असाल त्या त्या वेळेस काही ना काही देण्यासाठी आलो, आज मागण्यासाठी आलो. या अगोदर प्रत्येक वेळेस त्या वेळेस मी येतो, त्या त्या वेळेस मी काहीतरी देतो. एक वडेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणी गट्टूचा काम, स्मशानभूमीचा काम, पुलाचा काम, तो पवित्र तुमचा मंदिर त्या ठिकाणी देताना मी मुसलमान म्हणून कुठे कमी पडलो नाही. आता जे जातीवादीच्या घोषणा देणारे यांनी कधी लाख रुपये तरी मंदिराला दिले का? दिले असेल तर त्यांना देऊन टाका मत. या ठिकाणी परदेशीवाडी रस्ता आहे, तो रस्ताही त्यावेळेस मी बनवून दिला. आता परदेशीवाडीच्या लोकांनी मला त्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे त्या राजपूत बांधवांनी. पाटील समाजाचा ड्रोनचं काम चालू आहे, त्याला पंचवीस लाख, पहिले दहा लाख, पस्तीस लाख त्यांनाही दिले. कोळी समाजाचा एक जो समाज सभागृह बनवला तिथे आता गट्टू बसवले की नाही शंकर भाऊ मला माहित नाही, पण गट्टूही बसवले. वाणी समाजाची स्मशानभूमी ती भिंत झालेली आहे. देशमुख समाजाचा शादी खाण्याचा काम चालू आहे, मुस्लिम समाजाचा कब्रस्तान का काम चालू है. शादी खाने के साथ रास्ते पे गट्टू और रास्ता बना रहे, कंक्रीट का रास्ता, भराडी रास्ता फाटे थे, पानी की टाकी की तक सात करोड़ रुपए का सीमेंट का रास्ता है, पचास साल खराब नहीं होगा.
मेन रोड ये जो बैठे हैं, यहाँ कितनी गलीजी रहती थी ये भी देखिए हमने। छोटा रोड था, दुकानदारों को थोड़ी तकलीफ हुई, लेकिन आज अच्छा रोड हो गया है, छोटा धंधा भी हो रहा है। और जो नाली की आप लोगों की आग थी, नाली का भी मुझे लगता काम हो रहा होगा। ये सारी चीजें जो होती है, दारू पीने वाले ने यहाँ आना नहीं, कुछ बोलना नहीं, उतनी मेहरबानी करना। और गोलेगांव फाटे वाले का तो पी के आना ही नहीं, वो भी नकली है। त्या ठिकाणी नकली दारू आहे। विकासाच्या बाबतीत कोणामध्ये हिंमत असेल तर त्यांनी आपला एक मी स्टेज लावल, त्याचा स्टेज, तुम्ही जनता जनार्दन पुढं काहीतरी बोलायला पाहिजे की त्यांच्या नेत्याने काय केलं. तेही होते राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, अनेक वेळेस मंत्री राहिले, खासदार राहिले, पण कुठे गेला निधी, कुठे गेला पैसा, हा बी हिंदू बांधवांनी विचारला पाहिजे. या ठिकाणच्या लोकांना मी एकच विनंती करायला आलो का माझी निवडणूक येते त्यावेळेस पंधरा दिवसाचा तात्पुरता डेली वेजेसवाला जातीवाद आणतात, विष पेरतात आणि स्वतः एक जाऊन ज्या पद्धतीने राजकारण करतात त्या लोकांवर विश्वास ठेवतात. लोकांचा तर मला आश्चर्य वाटतं तुमचं, जे मतं जातात याचा अर्थ विकासाला काही किंमत नाहीये, कामाला काही किंमत नाहीये. आणि कामाला किंमत नसल, विकासाला किंमत नसल, लाडली बहिणीचा पगार बांधला, दोन दोन वाजेपर्यंत सह्या केल्या. मी पालकमंत्री आहे, माझ्या सहीशिवाय पगार चालू होत नव्हती. एक लाख एकवीस हजार बहिणीच्या अकाउंटवर पैसे पाठवण्याचा पुण्याचं काम केलं मी. हे जे राजकारणी मंडळी जे आहे ना, फक्त काळामध्ये बी मला मदत केली प्रत्येक वेळेस, याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु मी काही चांगले काम केले असेल त्यावेळेस रामदास पालोदकरचे भाऊ माझ्या विरुद्ध लढले होते. प्रभाकर रावजी पालोदकर, त्याचे चार भाऊ आहे, चारही माझ्या सोबत आहे. इतके येडे आहे का ते? श्रीराम पाटील, श्रीराम पाटील, आबा दौड, अरे हजारो डझनोने लोक आज जे काही ट्रॅक्टरवर बसले होते ते सर्व धनुष्यबाण घेऊन फिरू लागले. मग त्या लोकांना समजत नाही का राजकारण? आपल्याकडे बऱ्यापैकी आता आप्पा तुमच्यावर जबाबदारी आहे. आमच्या कोळी बांधवाचे दांडगे साहेब, शंकर भाऊ यांच्यावर जबाबदारी आहे, जयस्वालवर जबाबदारी आहे, रुद्र आप्पाकडे जबाबदारी आहे. माझा भाऊ दोस्त आहे माझा, म्हणजे गुड्डू आप्पा आहे माझे दोस्त आहे. मी दोस्तीच्या नात्यामध्ये कुठेही कमी पडलो नाही, समाजसेवा करण्यासाठी कुठं कमी पडलो नाही. प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम केलं.
अरे न्याय देताना मी पालकमंत्री म्हणून अयोध्याला ट्रेन झाली, त्या ट्रेनचा झेंडी मला दाखवायची होती. आता मला जे काही तो टी टी आहे, त्याचा अधिकारी आहे, त्यांनी जी झेंडी दाखवली तीच दाखवणार ना मी. तर म्हणे पहा अयोध्याला ट्रेन चालली आणि सत्तार हिरवी झेंडी दाखवू लागला. अरे कमालच झाली, काय पागल नाही तो काय लोक. आता ट्रेनला काय डेंजर झेंडी दाखवलं का? इतके तर पागल आहे. माझा झेंडा भगवा हे नाही बोलले, मी शिवसेनेत आहे ते नाही बोलले. हे राजकारणामध्ये असे जे ढोंगी लोक आहेत त्या ढोंगी लोकांपासून तुम्हाला सावध राहावं लागेल. मी जे बोललो मी केलं म्हणून मला मतं मागण्याचा अधिकार आहे. त्यांनी काहीच नाही केलं, त्याला मतं मागण्याचा तरी अधिकार आहे का? बोला सरपंच साहेब, दुतोंडे साहेब, का उपसरपंचाला विचारू क्या करना चाहिए? मुझे समझता नहीं. मैं जब से राजकारण में आया हूं तब से मैं लगातार लोगों के काम करता हूं, लोगों को न्याय और इंसाफ दिलाता हूं. यहां रोजगार उपलब्ध होने के लिए मैंने सूतगिरणी बनाया. अभी रामदास जी पालोदकर साहब जब चेयरमैन थे, उन्होंने बताया कि नील कारखाना इनके हाथ में दिए थे जब यही चेयरमैन थे. आज पालोदकर नाम का एक भी सभासद उसके अंदर नहीं है. जिन्होंने कारखाना बनाया उनको निकालने का जिसने काम किया, उन लोगों के विश्वास के ऊपर आप वोट देंगे. यही चेयरमैन ने जो कारखाना बेचा है, अस्सी एकड़ जमीन जो बेचा है, ठहर जा भैया गाड़ी वाले, गड़बड़ मत करो ना तो तेरा भी फोड़ डालेंगे, लोग बहुत चिड़े हुए हैं, तेरे को घोड़े पे बिठा रहे, बैठ बोले घोड़े पे. हाँ, इतने लोग गुस्से में हैं और ये नौजवानों की ताकत का अंदाजा नहीं रहता. मैं जो बता रहा हूं, मैं जो बोल रहा हूं वो सच्चाई है कि मैंने काम किया. विकास करते टाइम पे कौन हिंदू है कौन मुसलमान है ये कभी नहीं देखा. अरे ये सारी जो चीजें हमने बनाए, अभी जो रास्ता बन रहा है, ये रास्ता पान बड़ोद से जहां से मेरा तालुके की बॉर्डर लग रही है वहां से हम थाने तक दो सौ चालीस करोड़ रुपए, तीन सौ कुछ करोड़ रुपए का रास्ता है, पर जीएसटी कट करके पचास साल मुझे मालूम है. आज रईस सेठ यहाँ है, उनके छोटे भाई जो चेयरमैन थे, मुझे उनका भी अच्छी तरह याद है. दुतोंडे साहब सभापति थे, उनका भी याद है. तो चेयरमैन और उनकी एक टीम उपोषण को बैठी थी, रास्ता होना बोल के.
अभी रास्ता खराब भी नहीं हुआ गुड्डू अप्पा, तो नया रास्ता मैंने मंजूर करके दिया. अभी खराब भी नहीं हुआ, कई जगह देखो तुम डामरीकरण, लेकिन डामर भी होगा, डबल रास्ता पूरे महाराष्ट्र में कहीं नहीं ऐसा रास्ता अंभई से बन जाने वाला है. तो वो अपनी बॉर्डर अनवा के फाटे तक, इधर अमठाने तक, उधर भराड़ी से लेके घाट नांदरे से लेके तो डायरेक्ट तिड़के तक वहां रास्ते का काम चल रहा. चालीस गांव में जो जामड़ी है वहां से काम स्टार्ट हो रहा, तो जामटी सोयगांव तक वो तीन सौ चालीस करोड़ रुपए का. हिंदू समाज के लोगों को मैंने पैंतालीस करोड़ रुपए मुरुडेश्वर को दिया. वो मैंने ये नहीं बोला कि हिंदू भाइयों को कैसा देना चाहिए. ज्या वेळेस तुम्ही गवाह आहे, हिंदू आमदार होऊन गेले, कधी त्यांना त्याची आठवण झाली नाही, कधी त्या वडेश्वर कधी दिला नाही दमडा. गुड्डू आपा कसं तरी पैसे गिसे गावात जमा करतात आणि गावकऱ्यांचे सिंहाचा वाटा आहे. दहा वर्ष मागं झाला असं दांडगे साहेब बोलतात. अरे काल मी पाहिलं चार हजार कोळी बांधव मला सपोर्ट द्यायला राग आला त्यांना, नकली लोक जमा केले तिथं त्या शिवण्याला नकली हे कुठून तरी आला भाडेतरुवान, तो बोलू लागला. अरे याच्या कोळी समाजाचे माझे संबंध काय आहे, ते लालवाडा आणि कोळीवाडा पाच पिढ्याचे संबंध आहे माझे, पाच पिढ्याचे. परंतु कुठेतरी दिशाभूल करायची. तुमच्या गावात बी शंकर भाऊ कोळी राहतात, आपण पाहिलं किती कोळी समाज आला होता काल, चार हजार. कोणावर प्रेम करतात ते? माझ्यावर, माझ्या विकासावर. मी या तालुक्यामध्ये नव्हे महाराष्ट्राच्या सदनमध्ये तुमच्या कोळी बांधवांचा आवाज पहिला उठवणारा पहिला आमदार आहे मी. पहिल्या आमदार मी त्या सभागृहामध्ये बोललो. अरे हे मुख्यमंत्री होते, मला चांगली आठवण आहे, जे उबाठाचे सरदार आहे आता हे ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना मी बोललो त्यांना, काही कोळी समाजाचा प्रश्न आहे, कोणी म्हणतो डोकरे कोळी, कोणी म्हणतो टोकरे कोळी, कोणी म्हणतो महादेव कोळी. फक्त कोळी समाज कमी शिकलेला आहे म्हणून त्यांच्या नोंदी नाहीये. पन्नास वर्षाचे बलजबरीचे त्यांचे प्रूफ मागतात, व्हॅलिडिटीला त्रास होतो. मी कमीत कमी सात आठशे व्हॅलिडिटी सिल्लोड तालुक्यामध्ये करून घेतलं आणि सहा हजार नऊशे सत्तावन्न सर्टिफिकेट दिले. त्याचा कोणी मूल्यमापन नाही. एक दोन चार काही लोकांनी नाही मिळाले, तेच लोक खडखड करू लागले. ज्यांना काही गोळेगावच्या आणि भोकरदनच्या कुंडावरून पाणी पिऊन येऊ लागले, भोकरदनचा कुंड कसा आहे मला माहित आहे, तिथला पाणी बी कसं आहे ते बी माहित नाही. त्याच्या गावाला पाणी मिळत नाही त्या गावाला. आणि आता अंभई पासून नाणेगाव, जंजाळा, इथून केळगाव पासून तर सिल्लोडच्या शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक गावाला मी तुम्हाला आज जे सांगू लागलो ऐकून घ्या, का या अंभईच्या प्रत्येक गावाला सिल्लोड नगरपालिकेचा फिल्टर पाणी शंभर दिवसामध्ये प्रत्येकाला नळाने मिळाल. कधी कोणी विचार केला होता का का केळगावला सिल्लोडचं पाणी येईल? केळगावच्या नजीक खिरणावरून दादासाहेबांनी आमची योजना मंजूर केली होती. त्यानंतर मी दोन योजना मंजूर करून घेतल्या. तो मैं अंदाजा लावा, आपने कभी किसने सोचा था कि नानेगांव जंजाले को अंभई मार्ग पानी जाएगा सिल्लोड का? अरे मांगा भी नहीं था किसने, लेकिन मंजूर करके ग्यारह सौ करोड़ का काम मंजूर करके पानी देने का काम कर रहा हूं. जो मैं करता हूं तो मुझे वोट मांगने का अधिकार है, मुझे हक है. जो कुछ नहीं करता वो भी आता है ना, आपको उल्लू बनाता है. नहीं है क्या? सबों ने अपना मोबाइल बताना चाहिए. यही तुम्हारा सपोर्ट है, यही विजय की रैली है. और आने वाले तेईस तारीख को सिल्लोड को आ जाओ. सर्व आतापासून गाड्या लावा, गुलाल आपणच खेळणार आहे. आणि सव्वीस तारखेला मंत्री होईल, पालकमंत्री होईल आणि तुमच्याकडे येईल. जय हिंद, जय भारत.